नमस्ते फ्रेंड्स, आज आपण सर्वात सोपे आणि चविष्ट असे पोह्यांपासून पापड बनवतोय. बनवायला जितके सोपे तितकेच खायलाही अतिशय चविष्ट असे कढईत गेल्यावर दुपटीने फुलतात असे हे पापड एकदा बनवून ठेवा आणि वर्ष ते 2 वर्ष हवाबंद डब्यामध्ये आरामशीर टिकतात. सोपे, झटपट आणि घरातीलच साहित्यापासून आजचे हे पापड बनवणार आहोत, त्यामुळे तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. म्हणूनच व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहत राहा आणि त्याचबरोबर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. हे पापड बनवताना मी पहिल्या दिवशी तर माझ्या गॅलरीमध्ये घरातच बनवले आणि फॅनखाली सुकवले, पण दुसऱ्या दिवशी मात्र कडकडीत उन्हामध्ये मस्त असे वाळवून घेतले. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. खुसखुशीत आणि कुरकुरीत असे पोह्याचे पापड बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी पोहे घेतलेले आहेत. पोह्यांचं हे प्रमाण मोजण्यासाठी तुम्ही तुमच्या घरातील कोणतीही वाटी, पातेलं किंवा कुठलंही भांडं फिक्स करायचं आहे आणि त्याच भांड्याने इथे सर्व साहित्यांचं प्रमाण मोजून घ्यायचे. रेग्युलर घरामध्ये आपण जे नाश्त्यासाठी पोहे बनवतो तर तेच पोहे इथे मी वापरलेले आहेत. बाजारामध्ये 2 ते 3 प्रकारचे पोहे मिळतात, तर त्यापैकी रेग्युलर आपण जे पोहे वापरतो त्याच पोह्यांचा इथे वापर करायचा आहे. आता हे पोहे छान असे मिक्सरमध्ये बारीक असे दळून घ्यायचे. जितके शक्य होईल तितके बारीक याची पावडर बनवून घ्यायची आहे, अगदी परफेक्ट. आता आपण ज्या वाटीने इथे हे पोहे मोजले होते त्याच वाटीने इथे पाणी घालायचं 1 वाटी आणि पुन्हा हे मिक्सरमधून छान असे एकजीव करून घ्यायचे, अगदी याच पद्धतीने परफेक्ट. मिक्सरमध्ये बारीक असं दळून घेतलेलं हे सर्वच मिश्रण एका मोठ्या कढईमध्ये काढून घ्यायचे. कढई घेताना शक्यतो जाड तळाची असावी आणि पसरट असावी, म्हणजे हे पोह्यांचं मिश्रण असं शिजवून घेताना आपल्याला कुठलीच अडचण येणार नाही, म्हणून शक्यतो अशी मोठी आणि जाड तळाची अशी कढई वापरायची. सुरुवातीला आपण ज्या वाटीने पाणी मोजलं ना 1 वाटी, त्याच वाटीने इथे पुन्हा दुसरी वाटी पाणी मी घेतलेलं आहे आणि मिक्सरचं भांडं इथे पूर्ण असं हिसळून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये जर का काही मिश्रण उरलं असेल तर ते वाया जाणार नाही. पोहे चिकट असल्यामुळे शक्यतो मिक्सरच्या भांड्याला चिटकून बसतात, म्हणून ते अशा पद्धतीने काढून घ्यायचे आहेत पूर्णपणे. सुरुवातीपासून टोटल आपण इथे 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे. आता पुढे आणखी आपल्याला पाणी लागणार आहे, तर त्यासाठी इथे मी पुन्हा 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे. म्हणजे सुरुवातीपासून आपण 4 वाट्या पाणी या पोह्यांच्या मिश्रणासाठी वापरलेलं आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. 1 वाटी पोहे घ्या, त्यासाठी 4 वाट्या पाणी इथे वापरायचे, किंवा मग तुम्ही जे पातेल्याने किंवा भांड्याने पोहे मोजणार आहात तर त्याच भांड्याने किंवा पातेल्याने 4 भांडे पाणी घालायचे. आता हे जे पोह्यांचे आपण मिश्रण बनवलेलं ते पूर्णपणे या पाण्यामध्ये एकजीव करून घ्यायचे. गाठी किंवा गुठळ्या राहिल्या असतील तर त्या अशा हातांच्या मदतीने मोडून घ्यायच्या आहेत. सर्वच गुठळ्या अशा मोडून घेतल्यानंतर छान असं मिश्रण बनवून तयार झालेले आहे. आता आपण या पाण्यामध्ये काय करायचे, चिली फ्लेक्सची पावडर घालायची किंवा मिरची पावडरसुद्धा घालू शकता. चिली फ्लेक्स घातल्यामुळे काय होतं ना की पापडांना टेक्स्चर खूप छान येतं आणि पापड दिसायलाही छान दिसतात. आता यामध्ये अर्धा चमचा पापडखार घालून घ्यायचा आहे आणि मिश्रण पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मोठ्या गॅसच्या फ्लेमवरती हे मिश्रण एकसारखं सतत हलवत ढवळत राहायचं आहे, म्हणजे हे तळाशी लागणार नाही. एक 5 ते 7 मिनिटांनंतर हळूहळू मिश्रणाला उकळी येऊ लागते, तर त्याच वेळेस लगेचच गॅस इथे स्लो करायचा आहे. हलकंसं मिश्रण दाटसर होऊ लागलं की यामध्ये मीठ घालायचं आहे, म्हणजे मिठाचाही बरोबर अंदाज येतो. शक्यतो काय करायचं की मीठ एकदम घालायचं नाही, कारण हे पापड सुकल्यानंतर त्यांची साईज देखील छोटी होऊन जाते आणि पापड मग खारट होतील. तर इथे अंदाज घ्यायचा आहे मिठाचा आणि मग बरोबर मीठ घालायचं आहे. आता ह्या पूर्ण मिश्रणासाठी म्हणजे 1 वाटी पोह्यासाठी इथे मी फक्त पाव चमचा मीठ वापरलेलं आहे. पापड इथे खारट न होण्यासाठी हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. 8 ते 10 मिनिटांमध्येच अशा पद्धतीने मिश्रण दाटसर होऊ लागलेलं आहे. आता आणखी पुढे आपल्याला 5 मिनिटं हे मिश्रण छान असं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे पापडांचे तुकडे वगैरे पडणार नाही. 10 ते 15 मिनिटांमध्येच छान असं शिजू लागलेलं आहे. हे कसं ओळखायचं, आता ह्यावरती जो फेस आलेला आहे ना, तर तो फेस हळूहळू कमी देखील होतो. तर आपल्याला इथे समजून जायचं आहे की आपलं मिश्रण छान आणि परफेक्ट शिजून तयार झालेलं आहे. आता या स्टेजला काय करायचं आहे, पूर्णपणे फेस इथे गेल्यानंतर गॅस लगेचच बंद करायचा आहे आणि मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यावर मिश्रण आणखी दाटसर होते. मस्त आणि परफेक्ट इथे पापडांसाठीचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. लगेचच आता इथे पापड घालून घ्यायचे. तर त्यासाठी इथे मी एक प्लास्टिकचा कागद गॅलरीमध्ये असं अंथरून घेतलेला आहे आणि कागदाला जराही एकही थेंब तेलाचा मी वापर केलेला नाहीये, कारण मग तेलाचा वापर जर केला ना तर पापडांना तेलाचा वास लागू शकतो आणि तेलाच्या वासाने पापड खराब देखील पटकन होतात. त्यामुळे शक्यतो तेलाचा जराही वापर न करता कागद स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा आहे आणि त्यावरती अशा पद्धतीने पळीने हे जाडसर पापड घालून घ्यायचे. शक्य तितकं आपल्याला जाडसर हे पापड बनवायचे आहेत, खूप जास्त जाडही बनवू नका, पण जितके शक्य होईल तितके जाडसर बनवायचे आहेत, कारण सुकल्यानंतर हे पापड जे आहेत ना ते अगदीच पातळ होऊन जातात, त्यामुळे ते फुलत देखील नाहीत कढईमध्ये गेल्यावर. म्हणून शक्यतो असे जाडच पापड इथे बनवून घ्यायचे. अगदी परफेक्ट मी दाखवते त्याच पद्धतीने. अगदीच झटपट कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यामध्ये मस्त असे हे पापड बनवून तयार होतात. तळल्यानंतर अगदी दुप्पट तिप्पट असे फुलतात आणि लहान मुलांना तर खायलाही अतिशय चविष्ट असे हे पोहा पापड बनवून तयार होतात. पहिल्या दिवशी तर हे पापड मी माझ्या गॅलरीमध्येच फॅनखाली सुकवले आणि दुसऱ्या दिवशी मात्र कडकडीत उन्हामध्ये हे पापड सुकवून घेतलेले आहेत. असे हे पापड कडकडीत उन्हामध्ये सुकवून घेतल्यामुळे काय होतं ना की वर्ष ते 2 वर्ष हवाबंद डब्यामध्ये आरामशीर हे पापड टिकतात आणि खराबही होत नाही. आताच तुम्ही पापडांची साईज बघून घ्या आणि तळल्यानंतर अगदी दुप्पट तिप्पट असे हे पापड फुलतात. चला तर लगेचच हे पापड तळून देखील पाहूयात. तर त्यासाठी इथे मी गॅसवरती एक जाड तळाची अशी कढई गरम करत ठेवलेली आहे आणि आपल्याला हे तेल मध्यम गरम करून घ्यायचं आहे. खूप जास्तही कडकडीत गरम करायचं नाहीये. पापडांसाठी, ह्या पोह्या पापडांसाठी खूप जास्त कडकडीत तेल लागत नाही. मध्यम तेल जर का गरम करून घेतलं ना तर पापड कढईमध्ये घातल्याबरोबरच लगेच फुलायला लागतो आणि मस्त असा दुप्पट तिप्पट पापड फुलून तयार होतो. सेम पद्धतीने इथे मी 3 ते 4 पापड आणखी तळून घेते. अगदी सोपे आणि बनवायलाही झटपट असे पापड रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर तुम्हीही या उन्हाळ्यामध्ये असे हे पोहा पापड नक्कीच बनवा. पापड बनवल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये मला कळवायला विसरू नका.
तुम्हाला जर का रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयास तुमच्या आवडीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत friends, always keep smiling and keep cooking. Bye bye.